नांदगावमध्ये मतदार यादीचा स्फोटक गोंधळ. नांदगाव नगर परिषद निवडणुकीत आज एक धक्कादायक वळण. नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला तब्बल 1000 मतांचा फटका बसल्याची मोठी चर्चा. मतदानाच्या दिवशी प्रशासनाच्या मतदार यादीतील गोंधळामुळे संपूर्ण शहरात संतापाची लाट. असंख्य मतदारांची नावे यादीतून गायब, काहींना चुकीच्या वॉर्डमध्ये ढकललं गेलं. शेकडो मतदार शहराबाहेर असल्याने मतदानापासून वंचित. गोंधळलेले मतदार, यादी शोधत फिरणारी माणसं. मतदान केंद्रांवर मतदारांची अक्षरशः वणवण. नाव सापडत नाही, आम्हाला मतदानाचा अधिकार हिरावला गेला, अशा संतप्त प्रतिक्रिया सतत समोर येत आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे हा सर्व गोंधळ झाल्याचा आरोप जनतेकडून सर्रास. या 1000 मतांनी नेमकं कोणाचं गणित बिघडलं? 13 नगरसेवकांच्या निकालात ही मतं कुणाला लाभदायक ठरली असती, हे निकाल अंतिमच कळेल. संपूर्ण नांदगावमध्ये एकच चर्चा, 21 तारखेला नगराध्यक्ष पदाचा ताज कोणाच्या डोक्यावर? शहरभर महायुतीचे उमेदवार सागर हिरे यांच्या नावाची चर्चा जोरात. मतदार यादीतल्या गोंधळाचा अंतिम परिणाम कोणाच्या दिशेने झुकतो हे 21 तारखेला स्पष्ट होणार आहे. नांदगावमध्ये राजकीय तापमान कमालीचं वाढलंय. मतदार यादीचा फज्जा, उमेदवारांना बसलेला मतदानाचा फटका आणि शहरभर रंगलेली फक्त एकच उत्सुकता, निकाल कोणाच्या बाजूने? कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.